ठाण्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पहिली शाखा ज्या ठिकाणी सुरू झाली आहे ते ठिकाण म्हणजे ठाण्यातील ही श्रीराम व्यायामशाळा. ठाणे शहराच्या अतिशय मध्यवर्ती भागात असणाऱ्या श्रीराम व्यायामशाळेची एक अद्ययावत अशी इमारत उभारण्याचं काम श्रीराम व्यायामशाळा सेवा संस्थेच्या वतीनं सुरू करण्यात आलंय. याचाच आढावा घेण्यासाठी राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे संपर्कमंत्री गणेश नाईक यांनी या वास्तूला भेट देऊन होणाऱ्या कामाची माहिती घेतली. ही वास्तू उभारणी करणारे महेश जोशी यांनी संपूर्ण प्रकल्पाची माहिती मंत्री गणेश नाईक यांना दिली. ठाण्यातील संघ स्वयंसेवकांचे श्रीराम व्यायामशाळेला खूप महत्त्व आणि आदराचं स्थान आहे, कारण ही वास्तू अनेक वर्षांपासून सामाजिक चळवळीचं केंद्र राहिली आहे. या एका अद्ययावत इमारतीमध्ये हॉल, व्यायामशाळा तसंच एक मोठं पटांगण उपलब्ध होणार आहे. संपूर्ण आढावा घेतल्यानंतर मंत्री गणेश नाईक यांनी या प्रसंगी आपलं सहकार्य देण्याचीही इच्छा व्यक्त केली आहे. तर सुरू असलेल्या कामात जिथे आवश्यक असेल तिथे प्रशासकीय मदत करण्याचं आश्वासन संस्थेस दिलंय. या प्रसंगी वास्तू उभारणारे सिव्हिल कंत्राटदार अनिल कुलकर्णी, रुद्र प्रतिष्ठानचे धनंजय सिंह, अजय भाबे, अक्षय टांगसाळे आणि अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Navi Mumbai network.